गाड्या सुटल्या.
सेमी फायनल 1 सुटला. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती महोत्सव डोरलेवाडी झारगडवाडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील सेमी क्रमांक 1 पळतो आहे, ज्यामध्ये 4 गाड्या आणि 4 गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत आहे. सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत. अलीकडे रावण, पलीकडे लढत, लढत झाली.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. सेमी फायनल या मैदानाचा 2 सुटला, एक गाडी बाद झाली, 4 गाड्या पळतात, 4 गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर असं मैदान आहे. भव्य आणि दिव्य मैदानाचा सेमी फायनल या मैदानाचा 2 पळतोय. पलीकडे लहू आणि या ठिकाणी लखन पळतोय.
अलीकडे
अलीकडे पाखऱ्या पळतोय.
गाड्या सुटल्या
आणि लढत चालू झाली. सेमी फायनल या मैदानाचा 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू झाली. 4 गाड्या, 4 गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळताय, सुंदर अशी लढत चालू आहे 4 गाड्यामध्ये. भव्य आणि दिव्य मैदान आहे. सुंदर आणि पारदर्शक मैदान. लढत आहे,
लढत झाली.
4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालू झाली. 5 गाड्या, 5 गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर असं मैदान आहे. शिस्तबद्ध मैदान आणि पारदर्शक मैदान.
प्रेक्षक मागे सरा, प्रेक्षक
गाड्यावर लक्ष द्या. लढत चालू आहे.
अटीतटीचा निकाल आहे. प्रेक्षक मागे सरा.
लढत आहे, लढत आहे, लढत
लढत झाली. गाड्या सुटल्या,
गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली.
5 सुटला आणि 5 मध्ये 5 नाही, Bakasur सुटलाय.
पाठीमागं.
5 आहे.
5 नंबर तासावरच पब्लिक पाठीमागं.
ए, मागे या, ए, मागे या, ए.
लढत पाहायला मिळते. सुंदर गाडी पळते, अतिशय
Bakasur.
मागून
कुणाची जवळची गाडी असली तर त्यांना जवळ घेऊ नका. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर अशी लढत चालू आहे.
प्रेक्षक मागे सरा. निकाल प्रेक्षक मागे सरा.
बघा गाड्या कशा पळतायत. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. मैदान मोकळे झाल्याशिवाय गाड्या सुटल्या, फायनल सुटला जाणार नाही.
प्रेक्षक
गाड्या सुटल्या आणि गाड्यावर लक्ष द्या. लढत चालू झाले. सेमी फायनल या मैदानाचा शेवटचा 7 पळतोय. या मागे या.
अरहर.